चोरी करणं त्याचं धाडसाचे काम. समोरच्याला धमकावून हातचलाखी करत अगदी सफाईदारपणे चोरी केल्याच्या अनेक घटना तुम्ही आत्तापर्यंत ऐकल्या असतील. अनेक धाडसी चोरीच्याही घटना तुमच्या आजूबाजूला घडल्या असतील. पण सगळे चोर असे नसतात. चोरांनाही भीती असते. अनेकदा परिस्थितीमुळे त्यांना हा मार्ग अवलंबावा लागतो. याचाच प्रत्यय देणारा एक व्हिडिओ सध्या माध्यमांवर व्हायरल होतोय. काय आहे नेमकं प्रकरण जाणून घेऊया. उत्तर प्रदेशातल्या मेरठमधली ही घटना आहे. येथील बालमुखी मातेच्या मंदिरातून मूर्ती चोरीला गेल्याची घटना घडली होती. शनिवारी सकाळी मंदिराचे पुजारी येथे पोहोचले असता दुर्गादेवीची अष्टधातूची मूर्ती न मिळाल्याने ते चक्रावून गेले. यानंतर त्यांनी मंदिरातल्या CCTV कॅमेरे तपासले असता मूर्तीची चोरी झाल्याचं स्पष्ट झालं. मात्र या व्हिडिओमध्ये चोराने केलेल्या कृतीने सर्वजण चकित झाले. चोराची ही कृती पाहणाऱ्यांसाठी अगदी अनपेक्षित होती. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर नेटकऱ्यांनी त्यावर जोरदार प्रतिक्रिया दिल्या. तुम्हाला या चोराबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.